राज ठाकरेंनी म्हटलं की मी दोन हजार सतरा पासून महाविकास आघाडीत होतो. एका प्रकारे आपण महाविकास आघाडीत येण्यास इच्छुक असल्याचे संकेत काल त्यांनी व्यासपीठावर दिल्याचं म्हटलं जातं.
मग तुम्ही त्यांना तिथेच हा प्रश्न विचारायला हवा होता.
त्यांना विचारलं की दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी झाली.
असं आहे की Raj Thackeray हे त्यांच्या पक्षाची भूमिका स्वतः मांडायला समर्थ आहेत किंवा त्यांचे जे लोक आहेत ते समर्थ आहेत. काल Raj Thackeray महाविकास आघाडीच्या बाहेरून आलेले एक नेते होते, कारण हा शिष्टमंडळाचा जो कार्यक्रम आहे सर्वपक्षीय होता आणि सगळे आमंत्रित होते. त्यात Raj Thackeray साहेब स्वतः होते. बाकी पुढला त्यांचा राजकीय निर्णय काय आहे ते स्वतः घेतील,
नाही, पण त्यांचं जे विधान आहे की मी दोन हजार सतरा पासूनच महाविकास आघाडीसोबत होतो, याचा अर्थ असा म्हणायचा का की ते म्हणजे तुम्ही त्या दिवशी म्हणालात की काँग्रेसला सोबत घ्यावं ही त्यांची इच्छा आहे, भूमिका आहे, पण निर्णय नाही.
मला माहीत नाही त्याच्यावर.
तर आता त्यांनी जे म्हटलं आहे तर ते संकेत मा-, मानावेत का की ते महाविकास आघाडीत येण्यास इच्छुक आहेत?
असं आहे की त्यांच्या पक्षाची भूमिका ते स्वतः मांडतील ना. त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला इथे मी अजिबात उभा नाही आहे. मी महाविकास आघाडीची भूमिका मांडेन, मी शिवसेनेची भूमिका मांडेन. ते शिवाजी पार्कला शिवतीर्थ या इमारतीत राहतात, बरं का, आणि त्यांच्या दोन्ही बाजूला घराला दरवाजे आहेत. कुठल्या तरी एका दरवाजावर उभे राहून तुम्ही त्यांना जरूर प्रश्न विचारा, ते उत्तर देतील.
राऊतसाहेब, पण तुम्ही म्हणाल, राऊतसाहेब तुम्ही म्हणालात की तुम्ही महाविकास आघाडीचे नेते आहात, महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणूनही तुम्हाला ओळखलं जातं, तर अशा वेळेस महाविकास आघाडी राज ठाकरेंना सोबत घेण्यास इच्छुक आहे का?
भारत क्या भारत में
नाही नाही, पण याच्यावर चर्चाच झालेली नाही ना. काय कालचा विषय होता हा निवडणूक आयोगातल्या आमच्या निवडणुकीतल्या घोटाळ्यासंदर्भातल्या शिष्टमंडळाचा होता.
नाही नाही,
मला असं वाटतं आपण सध्या त्याच्यावरच चर्चा केली पाहिजे आणि भविष्यातल्या राजकारणावरती तुम्हाला लवकरच माहिती मिळेल.
केंद्रीय निवडणूक आयोगावर तुम्ही याआधी मोर्चा काढला होता, तुम्हाला सगळा म्हणजे राष्ट्रीय स्तरावर सगळा अनुभव आहे सगळं, तर असंच राज्य निवडणूक
हो, आम्ही काढला होता ना राहुल गांधींच्या.
राज्य निवडणूक आयोग आहे.
आयोगावर मोर्चा तुम्ही काढणार?
बघा, कालचं त्यांची जी भूमिका पाहिल्यावरती आम्हाला असं वाटलं की या निवडणूक आयोगाला धडा शिकवायला पाहिजे. काल आम्ही एकजूट दाखवली, काल आम्ही एकजूट नक्की दाखवली. आता ह्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू. आणि तुम्हाला माहीत असेल की मिस्टर देवेंद्र फडणवीस, तुमचा देशाचा अभ्यास फार तोकडा आहे, कच्चा आहे, जरा दुरुस्त करून घ्या. ते जे म्हणाले ना की जो गोंधळ आहे आणि म्हणून शरद पवार निघून गेले, ह्याच विषयावरती आम्ही दिल्लीत मोर्चा काढला होता. हेच प्रश्न, मतदार याद्यातले घोटाळे, हां, ई व्ही एममधले घोटाळे, आणि त्या मोर्चामध्ये वय वर्ष चौऱ्याऐंशी शरद पवार हे पहिल्यापासून शेवटपर्यंत उपस्थित होते याच मुद्द्यावरती. फडणवीस, जरा अभ्यास करा आणि बोला. आपल्या वकिला वकिलीची डिग्री आम्हाला तपासावी लागेल. नाही, आम्ही सगळे होतो.
याच विषयावरती केंद्रीय स्तरावरती. महाराष्ट्रात तोच प्रश्न आहे ना. आणि निवडणूक आयोगाकडे प्रश्न मांडताना आम्ही त्यावेळेला महाराष्ट्रातल्या मतदार यादीतल्या घोटाळ्यांचा प्रश्न मांडलाय, तेव्हा शरद पवार उपस्थित होते.